28 फेब्रुवारी ते 29 मार्च दरम्यान संपूर्ण राज्यात छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास पाळला जातो. ग्रामीण भागात सध्या तरुणांपेक्षा लहान मुलांमध्ये मोठी क्रेज दिसून येते. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाला मानवंदना म्हणून दरवर्षी 28 फेब्रुवारी ते 29 मार्च दरम्यान धर्मवीर बलिदान मास पाळला जातो, जो त्यांच्यावर झालेल्या अत्याचाराच्या स्मरणार्थ आहे. हा महिना छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य आणि धर्मासाठी दिलेलं बलिदान आणि त्यांनी सहन केलेल्या यातनांच्या स्मरणार्थ पाळला जातो. 28 फेब्रुवारी ते 29 मार्च दरम्यान हा महिना पाळला जातो. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं या मासाची प्रथा सुरू झाली, जी आता महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर पाळली जाते. या मासात आपण महाराजांच्या बलिदानाला आदरानं वाहिलेली श्रद्धा व्यक्त करतो आणि त्यांच्या विचारांना आत्मसात करतो. या काळात काही लोक उपवास करतात, तर काही जण धार्मिक कार्यक्रम करतात, तर काही जण महाराजांच्या कार्यांवर आधारित चर्चा करतात. तर आता ग्रामीण भागामध्ये या महिन्यामध्ये पायात चप्पल न घालता हा मास पाळला जातो.